नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. येवला तालुक्यातील कोटमगाव येथील जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून या मातेच्या मंदिर परिसरामध्ये जवळपास 3 ते 4 हजार भाविक घटी बसत असल्याने या भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांच्या संकल्पनेनुसार सुरू करण्यात आले आहे. यावेळी असोसिएशनचे डॉक्टर्स तसेच भाविक उपस्थित होते.
शारदा देवी नवरात्रोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व मांगल्य मांगल्य सर्व सर्व मंगल्य मांगल्य सर्व सर्व मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वांना ही उत्सव आरोग्यदायी शक्ती आणि याची जावी, सगळ्या आरोग्यदायी सगळी याची आनंद शक्तीची जावी. आमच्या येवला मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे एक छोटासा प्रयत्न म्हणून इथे घटी बसणाऱ्या येणाऱ्या सगळ्या महिला आणि जे भक्त आहेत त्यांना मदत व्हावी म्हणून हा छोटासा उपक्रम आहे. सकाळी 8 ते 10 वाजता आमच्या इथले सगळे जे आहे, जे इच्छा असलेले सगळे आहे डॉक्टर्स, ज्यांना सेवा देण्याची इच्छा आहे, असे सर्व डॉक्टर्स इथे 2 तास आरोग्याची सेवा देणार आहे. त्यामुळे सर्व भक्तांनी त्याचा उपयोग घ्यावा. आमच्या सर्व डॉक्टर असोसिएशनतर्फे औषधं आम्ही आमच्यातर्फेच देणार आहोत आणि जर का खूप अर्जंट इमर्जन्सी पडली तर आम्ही येवल्याला पेशंट शिफ्ट करून पुढची त्याची ट्रीटमेंट करू. धन्यवाद.
शारदीय नवरात्रीच्या सर्व भक्तभाविकांना हार्दिक शुभेच्छा. या नवरात्रीनिमित्त या ठिकाणी कोटमगाव देवीच्या चरणी जे घटी बसलेले भाविक आहेत त्यांच्यासाठी येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनतर्फे आम्ही दरवर्षी मोफत आरोग्य उपचार व निदान शिबिराचं आयोजन करत आहोत. यावर्षीही उद्यापासून दिनांक 4 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत खोली नंबर 2 या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन आत्ताच नुकतेच केलेले आहे. या शिबिरामध्ये तालुक्यातील संपूर्ण असे प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, स्किन स्पेशालिस्ट, त्याचप्रमाणे आयुर्वेद तज्ज्ञ, होमिओपॅथिक तज्ज्ञ हे सगळे उपस्थित राहणार आहेत. यात doctor Chandrashekhar Kshatriya, doctor Avinash Vinchu, doctor Anand Kamte, doctor Rohan Patil, doctor Sujit Yelmame, doctor Shilpesh Mali, doctor Rohan Patil, मी स्वतः डॉक्टर महेश्वर दगारे, डॉक्टर राम कोकले हे सगळे उपस्थित राहणार आहेत. तरी यांचा लाभ भाविकांनी घ्यावा.